नमस्कार, माझं नाव सुरज शिवाजीराव बोबडे. मी इयत्ता दहावी शिकतो. माझ्या शाळेचे नाव L S English School, Tirthpuri. आज मी तुम्हाला माझा देश याविषयी तुम्हाला माहिती सांगणार आहे. माझ्या देशाचे नाव भारत आहे आणि हा देश एशिया खंडातील एशिया खंडातील देश असून जगातील क्षेत्र क्षेत्रफळामध्ये दृष्टीने सातवा तसेच लोकसंख्या दृष्टीने दुसऱ्या क्रमांकावर असलेला हा माझा देश आहे. माझ्या देशावर मला खूप अभिमान आहे, कारण या देशासाठी सर्वच गोष्टी खूप मला आवडतात. म्हणजे हा देश लोकशाही राजवटीने चालतो आणि तसेच लोकांच्या हातात हा देश आहे असे देखील आपल्याला म्हणता येईल. या देशामध्ये खूप अफाट निसर्ग व झाडे झुडपे लाभलेले आहेत. भारत हा देश संपूर्णपणे संविधानाने चालतो असे देखील आपल्याला म्हणता येईल की भारताचे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी थोर माणसांनी लिहिलेले आहे. आपल्या स्वातंत्र्यासाठी मृत्यूलाही आनंदाने स्वीकारलेले थोर क्रांतिकारक म्हणजे भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव. भारतासाठी भारतासाठी भारत मातेसाठी आपल्या प्राणाचे बलिदान देणारे क्रांतिकारक म्हणजे भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव. तेव्हा ते तिघे देशभक्ती व देशासाठी गीत गात गात फाशीवर समोरे गेले. असे तिघे वीर आपल्या देशासाठी कुर्बानी दिली. असे कित्येक वीर या देशासाठी कुर्बानी दिलेली आहे. भारताला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस या दिवशी स्वातंत्र्य मिळालं होतं. भारत भारतमध्ये अठ्ठावीस राज्य आहेत. मी महाराष्ट्र राज्यातून आहे. महाराष्ट्र राज्य हे छत्रपती शिवाजी महाराजमुळे प्रसिद्ध आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास संपूर्ण देशभरात शिकवला जात आहे आणि एकोणीस फेब्रुवारी सर्व भारतातले लोक हा सण म्हणून साजरा करतात, कारण त्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला होता. आपल्या भारताचे सर्वात पहिले प्रधानमंत्री म्हणजे पंडित जवाहरलाल नेहरू, दुसरे प्रधानमंत्री म्हणजे लाल बहादूर शास्त्री, असे कित्येक प्रधानमंत्री झालेले आहेत. माझ्या देशाची संस्कृती ही खूप पुराणात आहे. भारतामध्ये अनेक सण साजरे केले जातात. गुढीपाडवा, रक्षाबंधन, गोकुळाष्टमी, गणेशोत्सव, नवरात्र, दसरा, दिवाळी, होळी व असे कित्येक हे सण साजरे केले जातात. भारतीय सण हे भारतीय संस्कृतीचे प्रतीक आहे. सणामुळे बंधुभाव आणि आत्मनित्य वाढते. सणामुळे आनंदी वातावरण बनते. शत्रू विसरून नातेवाईक गोडवा येतो. दिवाळी, ईद, नाताळा यासारखे सणामुळे विविध धर्मातील लोक एक जवळी जवळीक येतात, निर्माण होतात. एक एकता भावना वाढते. राष्ट्रीय सण आपले देशभक्तीचे व त्याग संदेश देतात. हे भारतीय सण आपल्या निसर्ग निसर्गातील जोडून ठेवतात. भारतीय संस्कृती सण उत्सवाने साजरे केले जातात. भारतीय लोक हे धार्मिक सण आणि राष्ट्रीय सण साजरे करतात. भारतीय सण आला की नवीन कपडे, दागिने व नवीन गोष्टी घेतात. पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी आणि गांधी जयंती हे आपले राष्ट्रीय सण आहेत. हे सण साजरे करण्यामागे देशाचा सुवर्ण इतिहास आहे. अनेक थोर महात्म्यांनी हे बलिदान शूरतेची आठवण म्हणून हे सण साजरे केले जातात.
हे सण आपल्याला देशभक्ती आणि त्यागाचे संदेश देतात. सण आपल्याला आनंद देतात, उत्सवामधून तेजपणा आणि तेवी देतात. वाघ हा भारताचा राष्ट्रीय प्राणी आहे. मोर हा भारताचा राष्ट्रीय पक्षी आहे. कमळ हे भारताचे राष्ट्रीय फूल आहे. आंबा हे भारताचे राष्ट्रीय फळ आहे. गंगा नदी ही भारताची राष्ट्रीय नदी आहे. वंदे मातरम हे भारताचे राष्ट्रीय गीत आहे. हॉकी हे हा भारताचा राष्ट्रीय खेळ आहे. भारतात भारत देशात अनेक खेळाडू, कलावंत, लेखक, शास्त्रज्ञ होऊन गेले. भारतभूमीवर अनेक संतांच्या, नेत्यांच्या, महान वीरांचा जन्म झाला आहे. भारतामध्ये विविध जातीचे, धर्माचे लोक एकत्र राहतात. देशाचे रक्षण करणे ही प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे. माझे माझे माझ्या देशावर खूप प्रेम आहे. शेवटी एवढंच एक सांगेल, जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया, जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, हो भारत देश है मेरा, हो भारत देश है मेरा. Thank you.